नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आजचा हा व्लॉग मुंबईतलाच आहे, परेलमधलाच आहे. आई, मी, ऋतुजा आणि साळगावकर काका, काकू आणि विदुला. असंच आम्ही जर घरी कसं गप्पा मारत होतो, तर मग विषय निघाला तर आपण म्हणलं बरेच दिवस काय असा ट्राय नाही केला आहे Nonveg बाहेर हॉटेलमध्ये, तर आपण म्हणलं चल जाऊन येऊ. काकू खूप बिझी असतात, तिथं स्कूल वगैरे पेपर चेकिंग वगैरे असतात, त्यामुळे खूप बिझी असतात, त्या येत नव्हत्या. पण आम्ही जरा, मी आणि ऋतुजाने जरा आम्ही ऑलवेज त्यांना फोर्स करतो, म्हणजे इन्सिस्ट करतो, रिक्वेस्ट करतो, लहान मुलांसारखं त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतो, तर त्या तयार झाल्या. तर म्हटलं जाऊन येऊया. तर आपण जैन हॉटेल जे माहिती आहे सगळ्यांना, परेलला आहे, पलेडियम मॉलच्या समोर अपोजिटला आहे तिकडे. तर बाजूला आपण एक हॉटेल, तिकडे पण आपण गेलेलो. तर इथे पण आपण म्हणजे जस्ट जाऊन आलो. तर मी म्हटलं की थाली वगैरे आपण नेहमी ऑलवेज घेतो, पण म्हटलं काय वेगळं काय करूया, तर वेगळं करूया म्हटलं तर म्हणून मी एक जम्बो Surmai मागवलेली, तवा फ्राय. वेगळं काहीतरी फर्स्ट टाइम मी ट्राय केली होती, तर मला आवडलं, तर म्हणून म्हटलं आपण ते दाखवूया. आणि मी एक हे बघितलेलं, काय ते Prawns स्टफिंगवाला होता, ते Prawns काहीतरी नाव होतं, मला आता आठवत नाही आहे. तर I guess मी ब्लॉगमध्ये बोललो आहे पुढे ते. ओके, सो तो एक चांगला मला प्रकार आवडला. स्टफिंग चांगली होती प्रॉन्सची, मस्त फ्राय केलेलं ते. बाकी काकांनी, साळगावकर काकांनी चिकन थाळी घेतलेली, आईने आणि विदुलाने तिसऱ्या थाळीमध्ये तिसऱ्या घेतलेलं शिंपल्या, आणि साळगावकर काकूंनी पण तसंच ते Nonveg आपलं जसं एक थाळी आपला प्रकार मागवलेला. तर विदुला आपला ऋतुजा म्हणाली मी वेगळं काहीतरी मागवते की बिर्याणी वगैरे, तर मी म्हटलं मी वेगळं मागवतो, मला जरा हे ट्राय करायचं आहे, वेगळं काहीतरी आहे. कधी गेलं तर तिकडे नक्की ट्राय करा. स्पेसिफिकली मला आणि सगळ्यांना आवडलं की तिसरा आवडलं. तिसरा जे प्रकारे बनवलेलं होतं ना, मस्त होतं तिसरा शिंपल्यांचा, ते चांगलं होतं. आणि ते नंतर मला जे स्पेसिफिकली जास्त आवडलं ते Surmai होती. Surmai ती जम्बो Surmai एवढी एवढी ऑलमोस्ट मोठी आहे. हा पंजा, डबल पंजा असेल ना माझा ऑलमोस्ट, अशी डबल पंजा म्हणजे हा एक पंजा आणि हाफ, म्हणजे एवढी मस्त होती Surmai ती. तवा फ्रायमध्ये एकदम जबरदस्त होती, मला आवडली. कधी गेला तर ट्राय करा. मी सेकंड टाईम गेलेलो. आणि आता माझा पण प्लॅन चालला की माटुंगामध्ये एक मला आपलं जुन्या साऊथ इंडियन खानावळ तिथे आहे, तिथे काही हॉटेल्स आहेत, ते मला फाइंड आउट करायचे. म्हणजे बघितलेत मी, लिस्ट काढली, तर ते आता ब्लॉग सध्या येतीलच आपल्याला पुढे, टाईम मिळत नाही पण करू आपण ते पण. कारण मी मागे सांगितलं की मी आता डेली ब्लॉगर नाही आहे की मी असं एकदम नुसतं ब्लॉगिंगच करत नाही. आपल्याला हॉबी आहे, आवड आहे म्हणून मी करतो. ऑफिसचं काम पण बघून, घरची पण जबाबदारी सगळी बघून मग करत असतो. तर त्यामुळे थोडा डिले होतो कधी कधी. फ्रिक्वेंटली मी ब्लॉग टाकत नाही कधी कधी. मला सगळेजण भेटतात की ब्लॉग चांगले असतात तुझे, पण आजकाल जरा लेट येतात, कमी येतात, बिझी असतो. विथ गॉड ग्रेस, सद्गुरूंच्या कृपेने होईल सगळं, स्टेबिलिटी येईल, मग आपण तेव्हा फुल फ्लेज ब्लॉगर झालो तर नक्कीच आपण बघू पुढचा विषय, पुढचा अजून काही ठरला नाही आहे. तर मग आवड म्हणून करतो, म्हणून मला एक असं दाखवायचं होतं की आता मी बघतो आजकाल कॉम्पिटिशन खूप आहे, ब्लॉगिंगमध्ये पण आणि रील्समध्ये पण बऱ्याच ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. मला कॉम्पिटिशन नाही करायचं, पण एक युनिकनेस काय होतं की एक मिडल क्लासचा मुलगा, कोकणी मुलगा आपला एक फॅमिली लाईफ सांभाळून, ऑफिशियल लाईफ सांभाळून ते स्वतःची हॉबीज कशी सांभाळतो आणि किंवा आपण अजून कसं काय स्वतःला बिझी ठेवू शकतो जेणेकरून आपण बाकीच्या निगेटिव्हिटीपासून लांब राहू शकतो आणि आपल्या ज्या ऑथेंटिक Food आपले जॉईंट्स म्हणतात ना, म्हणजे हॉटेल्स वगैरे किंवा काही आपल्या प्लेसेस म्हणा. अनिरुद्ध प्रवास म्हणजे काय, प्रवास कुठेही आपण प्रवाहाप्रमाणे प्रवास करत राहतो कुठेही, म्हणजे जसा flow, go with the flow पण असतो, पण ते जे चांगलं वाटेल ते आपण एक चॉईस करत येतात ना आणि आपण एक दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर ते आहे. तर त्यासाठी एक युनिकनेस माझा असा आहे की आपलं सगळं ॲडजस्ट करून एक विकेंडला आपलं जरा काहीतरी दाखवावं चांगलं असं आहे. तर तुमचा ऑफकोर्स तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद मला मिळतो ऑफलाईन, मला सगळेजण भेटतात, खूप जण बोलतात की अरे मी हिला ओळखतो, तुझी वाईफ आहे माहिती आहे. मला इंट्रोड्यूस करायची गरजच नसते, <laughs> ते बोलतात मग बघितलं तुझी वाईफ आहे मला माहिती आहे आणि तुझे पण ब्लॉग चांगले असतात, व्हिडिओ एडिटिंग खूप मस्त करतो तू. तुला श्रीराम अंबज्ञ, जे काय आपला सद्गुरू, आपला गणपती बाप्पा, आपले कुलस्वामिनी, सगळं त्यांचाच आशीर्वाद आहे, त्यांचीच कृपा आहे. श्रीराम अंबज्ञ अशीच राहू दे, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद प्रेम आहेत. फक्त आता माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आता लवकरात लवकर मॉनिटायझेशनजवळ येतो आहे, तर आपण जस्ट एक आता आलो आहे म्हणून की आवड अशी झाली की कधी होतं असं झालं, क्युरिसिटी झाली, तर त्यासाठी पण मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर सगळ्यांनी लाईक शेअर करा, व्हिडिओ पूर्ण फुल फ्लेजमध्ये बघा, स्किप न करता किंवा फॉरवर्ड न करता, असे ढकलत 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 न करता. ओके. आणि तुम्हाला काय अजून सजेशन असतील माटुंगामध्ये कुठे चांगलं काय असेल किंवा सायन लालबागमध्ये ऑथेंटिक असं काय असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता. म्हणजे अजून जे काय मला बघण्यासारखं, जे दाखवण्यासारखं असेल ते पण सांगू शकता. गावी जाणार तर गावचे ब्लॉग असणारच, बाहेर कुठे जाणार तिकडचे ब्लॉग असणारच. आणि मेन म्हणजे आपल्याला आपला पहिला कोकण एक्सप्लोअर करायचा आहे. एक्सप्लोअर करून कोकण झाला की आपल्याला आपला महाराष्ट्र, आपला भारत हे एक्सप्लोअर करायचं आहे. बाहेर तर सगळंच आहे हो, पण आपलं जे इकडे आहे ना, भारतात आहे ना, ते कुठेच नाही आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपण ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram Ambadnya, Nath Said Nath Said Nath Said. आपण इथे एक बर्ला बोंबील मागवलं आहे. बर्ला बोंबीलमध्ये आपण कसं बनवतो, काय बनवतो याच्यात?
Stuffing prawns currency.
Stuff करतो Prawns, आपण स्टफ करून बनवतो, स्टफिंग असतं ते. आपण आता घेतो, मी घेतो, राहतो. Thank you.
नाही, त्यांना सांग ना, उसको कट करके रखो ना, एक का दो पीस करके रखो.
कट करून मिळेल का? हां, मग कट करून द्या मला, बरं पडेल मग. पीस आहे जय हिंद परेलमध्ये येतं ना आपण हे परेलवाला आहे बघा.
मोठे तू घरी जा. बोंबील आहे.
स्टफिंग बघाल तुम्ही इकडे तर हे बघा, हे स्टफिंग असतं
नेक्स्ट टाइम पिक्चर नाटक बोलले, हिला घरी पाठवायचं.
प्रॉनचं असं पूर्ण स्टफिंग असतं ना आतमध्ये.
काय खातच नाही.
मस्त मस्त, thank you.
मग ते सांग, नेक्स्ट टाइम आपण आलो ना.
सर्व केलं तर बरं पडेल. हां, कसं आहे तुझ्या?
मस्त आहे. आम्ही आधी पण इथे आलोय, हे मला वाटतं सेकंड टाइम आलोय.
सेकंड टाइम आलं ते. मस्त आहे ना?
मस्त आहे.
आता आपण एक तिसऱ्या थाळी मागवली. तिसऱ्या थाळीमध्ये काय आलं आहे? हे सुक्या चावल्याचं असतं ना का?
जवळ आहे तो.
सुका जवला आहे, सोलकढी आहे, एक मच्छीचा सार आहे आणि ही तिसरं आहे. तिसरं म्हणजे शिंपलं आहे. ओके. आणि 3 चपाती आणि पापड आला आपल्याला आणि ठेचा पण आहे.
ठेचा पण आहे.
करेक्ट. आणि मला वाटतं राईस नंतर येणार आहे, राईस नंतर येईल. ही आहे Surmai ना, Surmai, जम्बो Surmai. ही ॲक्च्युली थाळीमध्ये येत नाही, ही अशी तुम्ही सेपरेटली तवा फ्राय रवा फ्राय करून मिळते. तर आपण ही ऑर्डर केली आहे, बघूया आपण आता आपल्याला कसं मिळते ते. ठीक आहे, ही मला एक करा फक्त. हा, ही मला एक करा. तुझं आपल्याला तिसऱ्या टेस्ट करून सांगेल कसं आहे.
तिचा छान आहे. मी ऑलरेडी मसाला टेस्ट केलाय.
मसाला टेस्ट केला आहे, चांगला आहे,
तिसरा पण एकदम फ्रेश आहे, प्रॉपर शिजवलेलं आहे, छान आहे.
एकदम फ्रेश ना एकदम. आपण लास्ट टाइम पण इकडे खाल्लं तर चांगलं होतं जेवण, मला आवडलेलं
आणि परत आलो.
म्हणून परत आलो आपण. तर इकडे आता तिसऱ्याचं जेवण चालू आहे.
सुंदर आहेत तिसऱ्या.
सुंदर आहे ना एकदम.
हो, एकदम छान टेस्टी.
तुम्ही पण टेस्ट केले, आवडले तुम्हाला पण?
हो, टेस्ट केली, आवडली मला.
मस्त मस्त ना,
एकदम छान आहे. एकदम मालवणी रस्सा टाईप असं त्याने मालवणी टच त्याला दिलेला आहे.
मालवणी टाईप आपला. अच्छा,
हो, एकदम छान, सुंदर, मला आवडली. तुम्ही पण टेस्ट करा.
आईला पण आवडलं. तुम्ही काय म्हणताय?
तुम्ही पण या, टेस्ट करा सर्वांनी.
हो, नक्की इकडे या एकदा सगळ्यांनी.
हो हो.
तुझ्याने आता चिकन टिक्का बिर्याणी ऑर्डर केली, तो आता बघूया आपण टेस्ट करून कशी वाटते ती. कशी वाटते मीन्स कशी हां टेस्टला येते.
ओ thank God rice काय म्हणली का?
सांग जरा कशी आहे, टेस्ट करून सांग. हो तुझ्या बिर्याणी टेस्ट करून सांग जरा कशी आहे, कशी आहे.
हा, मी टेस्ट करते.
एकदम गरम गरम टेस्टी
किती दिवस मी ॲक्च्युली अशी चांगली बिर्याणी शोधत होती.
चांगली बिर्याणी आपण बघत होतो.
हा, कधीपासूनची क्रेविंग होती मला ती, पण आता खरंच छान आहे.
आणि हो हो, सगळ्यांनी जेवायला या परत एकदा बिर्याणी खायला. अच्छा,
चांगलं नसेल तरी चांगलं म्हणेल. काकी कसं वाटते?
स्वतः आपली येते Surmai तवा फ्राय ना, तवा फ्राय ना, एकदम भारी. हो, मस्त फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम तवा फ्राय झाल्यामुळे आता एकदम मस्त वाटतं एकदम खायला.
फ्रेश आहे. हा हा,
नक्कीच आला तिकडे मी तर म्हणेन खायला पण नवीन खातो, हे कधी ट्राय करा ते करा. जम्बो तवा, जम्बो Surmai.
सो कसं होतं जेवण?
छान.
जेवण मस्त होतं.
आई पण आहे, हळूच बघते पाटणा ती.
मला नका
नको नको नको. <laughs> तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना जेवण?
जेवण आवडलं,
आवडलं ना?
रुचकर होतं, एकदम आनंदी वाटलं.
ठीक आहे, आपलं आपण
जेवल्यानंतर असं जेवल्यानंतर जसं आनंद वाटतो ना, जेवल्यावर कसं पोट भरल्यासारखा आनंद वाटतो, मन एकदम शांत होऊन जातं, एकदम शांत एकदम.
एकदम हो, बऱ्याच दिवसांनी Nonveg खाल्ल्यासारखं वाटलं ना?
हो, Nonveg खाल्ल्यासारखं वाटतं. बरेच दिवसांनीच खाल्लं Nonveg आम्ही.
हो, तर मस्त होतं ओव्हरऑल, मला पण आवडलं जेवण.
हो
जैनमध्ये आम्ही सेकंड टाइम आलो इथे, मी पण खाल्लेलं मागायचं.
हो हो, मी पण सेकंड थर्ड टाइम झालं. रुचकर जेवण, स्वादिष्ट,
हा ना. तर आपण
सुंदर मसालेदार असताना तिखट नाही, मुळात म्हणजे अति तिखट,
नाही,
हां, तिखट नाही काय,
तिखट नाहीच, नाही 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 नाही.
एसीचं एक बटन दाब रे बाळा.
हां, एसीचं ना.
हां. हो हो
अच्छा, तर नक्कीच तुम्हाला आता छोटासा ब्लॉग आवडला असेल.
गाडीत गर्दी झाली.
एकदम छोटासा ब्लॉग केलेला मी, जस्ट एक
नाही, आपण विसरलो.
हो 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 हो,
आमचा अनप्लॅन्ड ब्लॉग होता. तर यांनी मूवी पण बघितला, कोणता बघितलेला?
हो, नाच ग घुमा बघितला आम्ही.
नाच ग घुमा.
मला ऍक्च्युली तिकडे ना मॉलमध्ये गेल्यावरती आठवलं की व्लॉग करूया का म्हणून, पण असं झालं की म्हणजे काय नव्हतंच, आम्ही गेलो, मूवी बघितला, बाहेर आलो, एवढंच केलं.
नाही, बरं केलं ना, पण आता मग असा मग जे इथे मूवी
हा.
सांगितले डान्स करत.
बघायला आलेले तर मग नाच ग घुमा.
Naach Ga Ghuma is literally nice movie. One time बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. मुक्ता बर्वेचे ॲक्शन्स आणि ते काय गरज आहे आजकालच्या वर्किंग वुमन्सना आणि काय ॲक्च्युअलमध्ये त्यांना हवं आहे, या दोघांचं खूप मोठं डिफरन्स असं त्या मूवीमध्ये आहे. आणि ती मूवी खूप छान आहे, खूप अप्रतिम आहे. सगळ्यांनी एकदा तरी का होईना जाऊन बघाच, अप्रतिम मूवी आहे.
अच्छा, आता ते एवढं सांगितलं तर बघायलाच पाहिजे.
बघायलाच पाहिजे.
तर मेन आपला ब्लॉग होता जेवणाचा, जैन हॉटेलला पण गेलो. हे काय एरिया होता? एल्फिस्टन ना? एल्फिस्टन अजून एक हॉटेल फिनिक्स जवळ आहे.
पलेडियम.
तर आम्ही सेकंड टाइम इथे आलो. तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनलबद्दल जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळेल.
ते विजूला चढणं होतं ना. नाही रे बाबा, तू आरामात बस, गपची गाडी.
ठीक आहे, तर लवकर लवकर आपण नवीन लोक भेटू.
ओके.
टिल then Hariom, Shriram, Ambadnya Nath सहित नाथ सहित नाथ.
जंबदन्य अंबज्ञ.